Hey guys, very very energetic good morning. तर आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे. माझा मित्र रोहन आणि मी एक अशा ठिकाणी भेट देणार आहे, लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ते ठिकाण खूप आवडतं. ते म्हणजे Mumbai मधलं Nehru Science Centre. तिथे खूप सारे एक्सपेरिमेंट आहेत, अ, खूप सारे दिखावा केलेला आहे आणि तेच बघायला आम्ही अ, रोहन आणि मी जाणार आहे आणि थोडं एक्सप्लोर करणार आहे ते ठिकाण. तर जुळून राहा आमच्या ब्लॉगमध्ये, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग चला करूया सुरुवात. मस्त आता रेडी झालोय. रेडी होऊन आता मी आधी जातोय क्लासला आणि मग क्लासवरून मी निघेल दहा वाजता. दहा वाजता रोहन भेटणार आहे. रोहन आणि मी दहा वाजता भेटून अ, निघणार आहे. आणि आजचा प्रवास आम्ही ट्रेनने नाही आणि ना बसने करणार आहे. आजचा प्रवास आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोने करणार आहे. पूर्ण प्रवास अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये असणार आहे आणि अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये I think तो नेहरू सायन्स सेंटरचा स्टॉप पण दिलेला आहे. तर मग अ, तुम्हाला मी दाखवतो सगळं की कसं काय कसं जायचं अंडरग्राऊंड मेट्रोने, कारण की ट्रेनने सगळ्यांनी व्हिडिओ बनवला आहे की जायचं कसं, पण अंडरग्राऊंड मेट्रो म्हटलं तर फर्स्ट टाइम बनवून बघूया अंडरग्राऊंड मेट्रो नेहरू तारांगण कसं जायचं. अ, जातो क्लासला, उशीर होतोय. आता जस्ट क्लासवरून निघालो, रोहन पण निघाला घरातून. आता आम्ही भेटू. रोहन आता आलेला आहे. नमस्कार नमस्कार. <laughs> आता मेट्रोने जाऊ. आता ही नॉर्मल मेट्रो आहे जी वरून चालते. इथून उतरल्यानंतर मग आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोने जाणार आहे. तू आधी गेलाय नेहरू तारांगण?
नाही, आता मी पहिल्यांदा जातो.
पहिल्यांदा पहिल्यांदा मी गेलो होतो, दोन तीन वर्ष आधी गेलो होतो आणि आता मध्ये खूप चेंजेस केले, तर आता ते चेंजेस पण बघूया आणि थोडं एन्जॉय पण करूया, ते पण बघूया, एक्सप्लोर करूया.
नवीन नवीन काही गोष्टी आल्या ते पण बघूया.
चला चला, आली मेट्रो आली. ही आहे अंडरग्राऊंड मेट्रोची एंट्री. रोहन, तुझा प्रवास डेलीचा असेल इथं?
हो, माझा डेलीच्या टी पर्यंतचा प्रवास आहे.
डेलीचा प्रवास.
आणि टी टूच्या पुढे जाणार ना.
आज किती स्टेशन पुढे असणार? एक दोन स्टेशन का किती?
तो म्हणजे काय आयडिया नाही आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके.
खाली गेला बघूया.
खूप खाली आहे पण हे.
हे आहे ऑल स्टेशन्स. कुठं जायचं आपल्याला?
तुला जायचंय
अं, विज्ञान बघ, हे बघ, विज्ञान केंद्र आहे.
विज्ञान केंद्र, साठ रुपये.
ओके, साठ रुपये. चल मग करूया सुरुवात. एक्सायटेड आहे?
Let's go.
<laughs> आता ऑनलाईन तिकीट काढली आहे. किती रुपयाला मिळाली ती?
साठ रुपयाची प्राइस आहे.
साठ रुपये वन साईड.
One side.
चला मग आता एंट्री करूया. आता आम्ही बोल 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 अरे बोल.
तर मंडळी आम्ही बोलो बोल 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 बोल. तर म्हणजे आपण आता प्रवेश केला आहे मरोळ नाक्याच्या अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये. आता आपण प्रवास करत आहोत इथून ते नेहरू सायन्स सेंटर.
आता आम्ही इथं आहे मरोळ नाक्याला आणि इथून पूर्ण
पुढपर्यंत गेलं तर आमचं स्टेशन आहे सायन्स सेंटर, जे की तेरावं स्टेशन आहे.
हा सायन्स सेंटर. तेरा स्टेशन पुढे जायचं आहे.
तेरा स्टेशन पुढे जायचं आहे आपल्याला. तर let's see, आपण वेट करतोय आता मेट्रोचा, बघू कधी येते.
हे बघा, अपने पापा से चिपके रहना, छोड़ना नहीं. <laughs> मस्त केलंय. फेविकॉल. इथून आपल्याला किती वेळ लागेल?
तर इथून आपल्याला वेळ लागेल ही ही मेट्रो एक मिनिटामध्ये एक स्टेशन कव्हर करते, तर आपल्याला इथून पंधरा ते वीस मिनिटं लागतील यायला.
तेवीस मिनिटं.
वीस पंधरा ते वीस मिनिटं आपण पकडून चालूया.
हा हा हे बघा, तसं डिजिटल स्क्रीन लावली आणि इथं लिहिले आहे बघा, एक मिनिटामध्ये एक स्टेशन. आपला स्टॉप आलेला आहे.
नेहरू सायन्स सेंटर
विज्ञान एक्झिट करतोय आणि पूर्ण स्टेशन खाली आहे.
स्टेशन बघा किती
स्टेशन बघा किती मोठं आहे. पण ए टू ए थ्री असे एक्झिट्स आहेत आणि त्या एक्झिट्सने तुम्ही जर एक्झिट केले तर तुम्हाला कोणते कोणते ठिकाणं दिसतील त्याची लिस्ट दिली, अशी पूर्ण लिस्ट केली आहे. तर आपल्याला कुठं जायचं? इथं दिसते का कुठं? बघ बरं. विज्ञान सेंटर, विज्ञान सेंटर, सायन्स सेंटर, नेहरू विज्ञान केंद्र, एक्झिट बी
या साईड एक्झिट या side
B one exit करावं लागेल आपल्याला.
आपल्याला डायरेक्ट या साईड बी वन
बी वन, हा या वन एक्झिट करून सायन्स सेंटर पोहोचू. पण काय प्लॅटफॉर्म, पूर्ण आर्किटेक्चर बघितलं ना, किती प्रॉपर केलेलं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर एक नंबर गेलाय.
असं वाटतच नाही की आपण प्लॅटफॉर्मवर आलोय असं.
आता आपण एअरपोर्टला होतो.
<laughs> सेम एअरपोर्ट सारखं फील येतंय. हे खूप मोठं गेलंय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. <laughs> विज्ञान केंद्र फायनली आलो आम्ही. आता आम्ही सायन्स सेंटर इथं आलोय आणि इथं अजून सुद्धा काम चालू आहे. नवीन नवीन गोष्टी येत आहेत. I think boring करतायत. नाही, बोरिंग नाही, तोडतायत. <laughs> सॉरी, बोरिंग नाही.
बिल्डिंग.
आम्ही तिकीट काढली, आता पकडलं ते बघा. आता कोणत्या तरी स्कूलची मुलं, म्हणजे कोणत्या तरी स्कूलच्या मुलांना घेऊन आलेत सहलसाठी. आणि हे पूर्ण असं गार्डन आहे. या साईडला अजून कामं चालू आहेत. लटक रोहन, लटक लटक. या साईडला गाडी गेली आहे आणि इथं वेटनुसार फिजिक्स वापरलं गेलेलं आहे. इथं पुढे लटक बरं, पुढे लटक, पुढे पुढे, इथे लटक. पूर्ण गाडी उचलली जाते. उचल उचल उचल, सोड. असं केलंय, तू जर इथं बोलशील तर तिकडे जो समोर जो व्यक्ती उभा असेल त्याला ते ऐकायला येईल. आपण ट्राय करून बघूया. हा, मी तिकडे जातो, तिकडून बोल. रोहन, आवाज येतोय? हा, मला आवाज येतोय तुझा.
येतोय, तुझा पण येतोय.
हा, तू किती दूर आहेस बघ. <laughs> मागे हाय कर. काय फिजिक्स वापरली असेल ना, तो तिकडून बोलतोय आणि मी इकडून मेसेज रिसीव्ह करतोय. विद्यार्थ्यांना, जेवढे पण मुलं आहेत, अनुभवातून शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून ह्या सायन्स सेंटरची उभारणी करण्यात आली. एकोणीसशे सत्तर मध्ये सायन्स सेंटर उभारण्याचा निर्णय घेतला.
तर हे बांधकाम आहे ना नेहरू सायन्स सेंटरचं, हे एकोणीसशे सत्याऐंशी चालू झालेलं.
हा हा आणि टोटल काहीतरी आठ एकर मध्ये बांधकाम झालेलं आहे. आणि आणि
असं असं हे भव्य दिव्य म्हणजे खूप मोठा परिसरात पसरलेलं हे सायन्स सेंटर.
खूप मोठं आहे, खूप मोठं आहे, परिसरामध्ये बनवलेलं आहे. आणि ना आपले जे पंतप्रधान जे होते पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांच्या नावाने सायन्स सेंटरला नाव देण्यात आलं. आणि अकरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सायन्स सेंटर उद्घाटन झालं. आणि आता बघू शकतात मागे दोन प्रकारचे इंजिन इंजिन्स आहेत. एक हे कोणतं आहे, विद्युत इंजिन आहे आणि एक आहे स्टीम इंजिन जे वाफेवर चालतं.
असं खूप एक्झिबिशन्स लावलेत आणि आताशी आम्ही एंट्री पण केली नाही आहे आणि बाहेरच खूप सारे फिजिक्स आम्हाला बघायला मिळतंय. तर आता आम्ही आज जातोय.
इथे इथे लहान मुलांसाठी गार्डन बनवलेलं आहे.
लहान मुलांसाठी इथं गार्डन गार्डन टाईप पण बनवलं इथं. आणि इथं ब
टोटली इथे फिजिक्सचा वापर केला गेला आहे.
बसेस वगैरे किती लागल्या, म्हणजे शाळेचे मुलं आलेत आतमध्ये.
हां.
चला आता आम्ही एंट्री करतो आणि आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय. साईडला डायनोसरचे स्टॅच्यूज ठेवलेत आणि थोडी हिस्ट्री सांगण्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. इथून आता आम्ही असं आत जाणार. हेलिकॉप्टर गेलं. आता आम्ही इथून एंट्री करतोय.
ठीक आहे बाबा. म्हणून आता आम्ही तुम्ही welcome हे दाखवलाय.
हा, स्वागत करण्यासाठी मस्त इथं बोर्ड लावलाय आणि पुढे जे तुम्ही विद्यार्थी बघताय ते शाळेचे विद्यार्थी आहेत.
सायन्स
आता आतमध्ये गेल्यावर समजेल गर्दी आहे की नाही. <laughs> आतमध्ये एक शो आहे, त्याचं तिकीट आम्हाला अजून मिळालं नाही. ते बोलले की तुम्ही पुढे जाऊन घेऊ शकता.
अर्ध्या तासाने इथे चालू होणार आहे शो.
हा, बघूया आपण, जर आता मिळालं तर आता बघून घेऊ.
हम्म.
चला आता फायनली एंट्री करतोय आतमध्ये, तुम्हाला आतमध्ये दाखवतो, एक्सप्लोर करतो आणि थोडं एन्जॉयमेंट पण करूया, मस्ती करूया. फायनली आतमध्ये एंट्री केली आहे. पहिले एंट्री आम्ही इथं करतोय आणि आतमध्ये
फॉर्म्युला पण आहे.
आतमध्ये बघू शकतात किती भारी एक्सपेरिमेंट आहेत. हे काय आहे? <laughs> काय आलं? शॉक लागला?
कसला झटका बसणार आहे.
<laughs> शॉक लागतोय, शॉक लागतोय, खूप भयानक शॉक लागतोय इथं.
भरपूर शॉक लागला. मला माहित नाही असं.
इथे काय बघ, हे काय अं,
आणि माहिती घेऊ.
काय लिहिलंय?
दोन प्रकार, कुठे जास्त आहे कुठे कमी आहे.
हा, म्हणजे समजलं का, इथं
काळ्यामध्ये जास्त आहे आणि इथे व्हाईट मध्ये आम्हाला कमी तापमान लागेल, कमी गरम लागेल
कलर कॉम्बिनेशन कलर मध्ये दाखवलंय. जर आपण उन्हामध्ये जर ब्लॅक कपडे घालतो तर इथे उष्णता जास्त जाणवते, पण व्हाईट घातल्यावर उष्णता कमी जाणवते, असं साय अर्थ होतोय.
असं त्याचा अर्थ आहे.
एक विमानाचा टायर लावलाय आणि या साईडला सर्व टायर्स लावले. आणि हे लावण्याचं कारण म्हणजे इन्व्हेन्शन ऑफ the wheels, चाकाचा शोध कसा लागलाय हे सांगण्याचा इथं प्रयत्न केला गेलाय.
स्कूटर आहे, विंटेज कार्स आहे, परत रेल्वे व्हील्स आहे, सायकल्स आहे, छोट्या सायकल्स आहे, परत टू व्हीलर्स आहे.
हा, प्रत्येक जे चाकं लावलेत, सायकल आहे, विमानाचं पण टायर इथं लावलेलं आहे. हे एवढं मोठं आहे ना, एक्सप्लोअर करायला गेलो ना खूप वेळ जाईल.
खूप
आपण मी तुम्हाला ना मेन मेन शॉट दाखवतो, जे आम्हाला म्हणजे जे मला वाटतं की तुम्ही ते बघावं.
इंटरेस्टिंग वाटते.
ते बटन, ओके, काहीतरी
Bubble bubble bubble.
Okay, bubble बनतोय ना.
हा हा तेच तो बबलला उचलतोय.
हा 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 इथं म्हणजे प्रॅक्टिकल करण्यासारखं आहे. जर आवड निर्माण करायची असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा नेहरू सायन्स सेंटरमध्ये. आणि खरं खूप करण्यासारखे खूप गोष्टी इथं, जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात करतात तेव्हा तुम्हाला अनुभवातून तुम्हाला शिकायला मिळतं. ह्या उद्देशाने सायन्स सेंटरची उभारणा करण्यात आलेली आहे. आता रोहन आतमध्ये गेलाय आणि वो <laughs>
तो बघा कोण बाहेर आला.
खाली खरं बघण्यासारखं खूप आहे. आता मी सेकंड फ्लोअरवर जातोय आणि सेकंड फ्लोअरवर आहे साऊंड अँड हिअरिंग, ध्वनी आणि एव श्रवण.
बघू आपल्या कानाचं पडदे कधीच काम आहे.
बघूया बघूया बघूया. रोहन आता पियानो वाजवतोय. ह्या साईडला आहे ना सेकंड फ्लोअरवर आहे साऊंडचं सगळं सांगितलेलं आहे. ही स्क्रीन बंद आहे वाटतं. हा बंद आहे, नो सिग्नल आहे. पण हे खूप मोठं आहे. सेकंड फ्लोअरवर ध्वनी, ध्वनीचा अर्थ आणि ध्वनी काय ते सगळं सांगितलेलं आहे. ते स्वागत आहे, बोल असं जोरात बोल रोहन.
सर्वांचे स्वागत आहे.
आता आपण साऊंड मध्ये गेलो, आता आपण जात आहोत लाईट साईट मध्ये. यो let's go.
ती पुढे पाठी पुढे पाठी पुढे होते.
हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी मागे पुढे होतोय, तर कसं ते सर्क्युलर फॉर्म मध्ये फिरते असं वाटतंय बघा.
पाठी पुढे पाठी पुढे.
हे बघा, हे खूप भारी गेलंय. आतमध्ये एक फॅन आहे, तो फॅन फिरतो आणि थ्री डी विजन तयार करतोय. हे बघा, पण यामध्ये बघ ना, पूर्ण फॅन दिसतोय बघ याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये.
वाव, अमेझिंग. हम्म फॅन फिरताना दिसत आहे त्याच्यावर थ्री डी व्हिडिओ.
हा, थ्री डी, हा
जसं की ते तुम्ही बघू शकता, ही इमेज आहे ना, ती I stock मधून घेतलेली आहे.
हा हा
जे की काय बोलतो आपण त्याला,
विजन तयार करतोय ते. हे बघा, आता बंद झालं. हे बघा, थ्री डी. तो एक फॅन आहे आणि त्या लाईटीच्या रिफ्लेक्टरने एक विजन तयार होतंय, एक चित्र तयार होतंय आणि ते थ्री डी मध्ये
हे व्हेरी नाईस.
खूप मस्त. हे आधी नव्हतं, आता खूप साऱ्या वस्तू इथे ऍड केलेल्या आहेत. उभा राहा, उभा राहा, पोझिशन कर, हलू नको, हलू नको, असं स्टॅच्यू. हा, इथे लाईटीकडे बघ. हा, साईडला हो. थोडी शॅडो आली बघ तुझी इथं. इथं असं पूर्ण व्हाईट दिसतंय, पण लेन्स मधून बघितल्यावर कलरफुल दिसतंय बघा. हे बघा, हे बघा. आता आम्ही जातोय मजेदार फन विज्ञान, मनोरंजक विज्ञान. किती भारी केलंय हे. चावेल चावेल. <laughs> हे थ्री डी केलंय. आम्ही खरं म्हणजे नॉर्मल याच्यावर उभे आहेत, पण ते स्क्रीनवर बघताय तुम्ही कसं दिसतंय थ्री डी मध्ये. इथे मुलं काय करताय बघा. आता आम्ही एंट्री करतोय न्यूक्लिअर पॉवर. चल जाऊया.
इथून जाऊ, इथे
हा, इथे व्ह्यू बघ किती भारी दिसतोय.
बघू शकता किती उंच उंच इमारती आहे आजूबाजूला आहेत. म्हणजे किती एकरामध्ये हा
आठ एकर मध्ये एवढं बनवलेलं आहे, पण वाटत नाही की आठ एकर मध्ये एवढं सर्व कव्हर केलं असेल. आता मी न्यूक्लिअर पॉवर मध्ये एंट्री करतोय. किती छोटं मॉडेल बनवलेलं आहे, किती भारी आहे बघ ना. सर्व दाखवलं याच्यामध्ये, सोलार प्लेट पासून सगळं, वीज निर्मिती कशी होते. हे बघ, ऑल हे गाड्या बघ ना, कार्डबोर्ड पासून बनवले आहेत.
हम्म
थ्री डी प्रिंट करून कार्डबोर्ड कट करून बनवलेत.
इथे लाईट, इथे सोलारचा पण यूज केला.
हा, सोलार लाईट्स.
म्हणजे किती महत्वाचे सोलार लाईट.
हा, म्हणजे निस- निसर्गापासून तुम्ही इलेक्ट्रिक पॉवर कशी निर्माण करू शकतात हे सांगण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे आणि पूर्ण सेटअप ओपन केलेला आहे.
प्रत्येक बिल्डिंग इथे सोलार पॅनल बसवलेले आहे.
आता आम्ही जातोय.
पॉवर प्लांट मध्ये आम्ही जातो.
हे बघा, इथे सगळं असं साहित्याचं प्रदर्शन केलेलं आहे, एक्झिबिशन केलेलं आहे. इथे सोलार प्लेट लावली आहेत, त्या साईडला मास्क लावलेत आणि या साईडला पूर्ण सूट लावलाय.
न्यूक्लिअर पॉवरचं कंट्रोल दिलेलं आपण ते कसं कंट्रोल करू.
हा, हे बघा, न्यूक्लिअर पॉवरचा कंट्रोल दिलाय इथं.
एक फिल्म पण आलेली म्हणजे की राजस्थानमध्ये ते न्यूक्लिअर पॉवर पहिल्यांदा ते एक्सपेरिमेंट झालेलं आपलं न्यूक्लिअर
अच्छा, काम चालू आहे वाटतं इथं.
आहे.
हा, दर्पण, मिरर.
मिरर हे
नाचो सावकाश नाचो. स्पीकर नाही का इथं?
नाही, असं
नाचो. इन्फिनिटी वेळ.
असं लागलं
हा, खाली एक आणखी काच लावली.
ते बघ, इथेच दिसते मला.
हा, असं वाटतं इथे एंट्री करावी, इथे एंट्री नाही. हा, हे काच आहे, काच. हे बघा, <laughs> एखादं जर <laughs> नवीन असेल तर तो डायरेक्ट ठोकून जाईल. इथं मॉडेल लावले.
ओ हो भाई, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. भारी होत.
हे नाही केलं ना?
नाही नाही, हे पण हलतं का? हे डायरेक्ट अंगावर येते. हो भाई साहब, हा बघा डायनोसर. सगळे हलतायत, सगळे हलतायत. पण किती भारी बनवलंय. असं वाटत नाहीये की कोणत्या तरी असं एक्झिबिशन मध्ये आलोय. सगळं घाबरायला होतंय, कोणतं वस्तू कोणती वस्तू अंगावर येईल सांगता येत नाही.
आता ते केली ते
पण ते स्टार्टिंगला होता कॉक्रोच, तो भारी होता.
मी मी माझं लक्ष नाही केलं तिथे. हॅलो, असा लगेच पुढे आला.
तू डायरेक्ट अंगावर आला. आता आम्ही आलो आहे अं, आपले जे पूर्वज होते आदिमानव, त्यांच्या एक्झिबिशन मध्ये. या ठिकाणी बघू शकता सगळं त्यांचं अं, जे स्टेजेस आहेत ते सगळे इथं सांगितलेले आहेत. आधी कसं कशी अं, आपले स्क स्कल कसे होते, नंतर असे आले, असे आले, असे आले, असे आले, असे आले, असं चेंजेस जेवढे होत गेले टायमानुसार ते सगळं तिथे दाखवले गेलेलं आहे. कसं वाटतंय रोहन तुला इकडे येऊन?
ते येऊन जर ते आम्हाला इतिहास आठवला, जेव्हा आम्ही चौथी, पाचवी, दहावी पर्यंत जो इतिहास शिकला ना, तो सगळा इथे आम्ही व्हिज्युअली आम्ही बघू शकतो.
बघू शकतोय प्रत्यक्षात.
प्रत्येक बघतोय.
आणि खरं हे अं, हे जे ठिकाण आहे ना, खरं खूप बघण्यासारखं आहे.
आम्ही लहानपणी, आजही फर्स्ट टाइम आहे. आम्ही या अगोदर आमच्या शाळे- शाळेचे सर आलेले तेव्हा पण मी इथे नव्हतो आलो.
अच्छा, आणि खरं इथं बघण्यासारखं बघा तुम्ही, खूप आहेत नवीन नवीन.
नवीन नवीन इन्व्हेन्शन पण इथे दाखवले गेले.
म्हणजे तुम्ही आपला इतिहास कसा होता,
इतिहास, भूगोल, विज्ञान या तिघांना पण एकत्र केलं.
हा सगळं सगळं नवीन टेक्नॉलॉजी मध्ये कसं अग्रेसर होतोय आपला भारत, ते सगळं ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघू शकतात हे मॉडेल्स केलेले
थ्री डी मॉडेल्सच्या मदतीने आपल्याला समजवण्याचा प्रयत्न केला गेला.
प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही Mumbai ला येत असाल फिरण्यासाठी तर नक्की तुम्ही आवर्जून इकडे या नेहरू सायन्स सेंटरमध्ये. आणि तिकीट का फारशी एवढी महाग नाहीये. आम्ही आम्हाला शोची तिकीट मिळाली नाही, ते बोलले की तुम्ही तिकडे जाऊन घेऊ शकतात जर शो असेल तर. तर आम्ही दोघांची नॉर्मल तिकीट काढली. नॉर्मल तिकीट किती घेतले आपले? ऐंशी ऐंशी रुपये का किती घेतले?
शंभर रुपये
पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये घे- घेतले ना, seventy five rupees per person घेतले फक्त एंट्री फी. आणि नंतर तुम्ही जर शो बघत असाल तर त्याचे वरचे चार्जेस पण वाढतात. अं, जर तुम्ही अं, थ्री डी हा तीस चाळीस रुपये वाढतात.
तीस रुपये काहीतरी वाढ,
म्हणजे ऑलमोस्ट जर बघायला गेलो तर एकशे चाळीस दीडशे पर्यंत तिकीट होतं
दीडशे पर्यंत पूर्ण तिकीट होतं.
तिकीट. हा
आणि जर शो शो नसल्यामुळे आम्हाला फक्त थ्री डी मॉडेल्स वगैरे बघण्याचे पंच्याहत्तर रुपये आमचे घेतले.
दीड दीडशे हा हा दोघांचे दीडशे रुपये घेतले. आणि बघू जर शो दाखव, म्हणजे जर शो असेल तर आम्ही तुम्हाला शो पण दाखवतो करू.
तोही दाखवण्याचा आम्ही प्रयत्न
चल मग आता खाली जाऊया, खालचा एक्सप्लोर करूया. बाय बाय रोहन, नीट जा मंगळावर, मंगळावर नीट जा. अरे अरे हा थांब थांब थांब, second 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 second, congratulation, नीट जा. <laughs>
एव्हिएशन
एव्हिएशन अँड स्पेस मध्ये हो, Airports Authority of India support केलाय.
Delhi support केला.
आणि बघू शकतात काय मॉडेल्स आहेत तिथं, एरोप्लेन्सचे मॉडेल्स आहेत. बघा किती मोठे मोठे मॉडेल्स आहेत. हे I think original aeroplanes आहेत.
आणखी इथे परमाणू हल्ला झाला. परमाणू
बघू शकता हे मशीन आहे एरोप्लेनचं, कसं असतं मशीन बघा.
Singapore airline, Air India, C seventeen. सगळ्यात मोठी एअरलाईन बघा ती Singapore airline.
Singapore airline पण प्रेस कर.
ओ वाव,
ये हा आहे गरम हवेचा फुगा.
बलून मध्ये गरम हवा
आता याच्यामध्ये खालून हो खालून गरम हवा येते आणि हा फुगा चाललाय वर.
करत आहे. तर बघूया हवा कुठपर्यंत जातो.
आता हळूहळू हा फुगा वर चाललाय. अरे बघा, या साईडला गेलो, या साईडला गेलो <laughs> आणि समोर गेल्यावर वाटतं की इथे गॅप आहे, पण गॅप नाही आहे. बघा हे बाहेर आलंय, हे कसं बाहेर आलंय बघा, पण समोरून वाटतं की किती खोल आहे.
हे वाटणारच नाही. हे बघ,
आता आम्ही बाहेर आलोय आणि आता बघू आम्हाला शो मिळतोय का बघायला. जर तिकीट असेल तर तो शो पण आम्ही बघू, तुम्हाला पण दाखवू.
किती साडेतीन वाजता आहे म्हणजे आम्हाला सांगितलेलं.
आणि साडेतीन अजून एक दीड तास आहे अजून.
अजून दीड तास.
आपण कॅन्टीनमध्ये जाऊया मग. कॅन्टीन हां आता आम्ही <laughs> पहिले पेट पूजा,
पहिले आम्ही कॅन्टीनमध्ये जातोय काहीतरी पोट भरायला, कारण की आम्हाला पण भूक लागली, दोन वाजले.
म्हणजे जसं मॉर्निंगपासून निघालोय आणि आतमध्ये खूप फिरलोय आणि थोडी लागली भूक. इथून एक्झिट आहे, आपल्याला मागूनच जावं लागेल.
आणि आता आम्ही जातोय कॅन्टीनमध्ये. आता आम्ही नेहरू सायन्स सेंटरमधून एक्झिट करतोय. अं, आम्हाला काय शो बघायला मिळाला नाही, कारण की
ही एक दुखत आम्ही आलो, आम्ही शोसाठी आलो, पण आम्हाला शोच बघायला भेटला.
शो नाही बघायला मिळाला, कारण की खूप लेट होता शो आणि आम्हाला पण लेट झालं असतं. पण एनिवे नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा कव्हर करू. आम्हाला इथं बाजूला अं, नेहरू प्लॅनेटेरियम पण आहे, नेहरू तारांगण, तिकडे पण जायचं आहे. नेक्स्ट टाइम आम्ही तिकडे जाऊ. आणि आता एक्झिट करू, एक्झिट करून थोडं काहीतरी खाऊ, पेटपूजा करू आणि मग निघू. आता आम्ही बाहेर आलो आणि बाहेर येऊन आम्ही थोडंसं खाया, म्हणजे भूक तर लागली होती, पण इथं काय हॉटेलमध्ये काही मिळालं नाही चांगलं. तर आम्ही असा विचार केला की आता घरी जाताना जे मध्ये काय मिळालं चांगलं खायला तर तेव्हा खाऊ.
आम्ही फक्त आता लस्सीचा दोन पॅक घेतले.
हां, छोटा लस्सीचा हां ते पिले फक्त. आणि बस आजच्या व्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा
आणि सबस्क्राईब करा.
<laughs> आणि कमेंटमध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ कसा पाहिजे आणि कोणत्या बाबतीत पाहिजे, कोणता व्लॉग पाहिजे, अं, कोणत्या ठिकाणी भेट देऊ, या बाबतीत मला कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
आणि असेच व्लॉग आमचे येत राहतील, बघायला विसरू नका.
घ्या काळजी, बाय.